त्रिकोणी गार्डन परिसरातून दीपिका पंडित अल्पवयीन मुलगी सायकलवरून क्लासला जात होती. त्याच दरम्यान रवींद्र लक्ष्मण ठोके पत्नीसह चारचाकी मधून भरधाव काठे गल्लीच्या दिशेनं जात होते. अचानक त्यांनी दीपिकाच्या सायकलीस जोरदार धडक दिली. त्यात ती खाली पडून गंभीर जखमी झाली. सायकलही चक्काचूर झाली. चारचाकीचा वेग इतका होता की सायकलीला धडक देऊन परिसरातील सोसायटीच्या संरक्षण भिंतीला धडक दिल्यानं भिंत कोसळून नुकसान झाले. त्या शेजारीच असलेल्या वडापाव सेंटर हॉटेलमध्ये थेट चारचाकी घुसल्यानं येथील काउंटरला चारचाकी अडकून थांबली, अन्यथा आणखीन काही जणांना धडक दिली असती, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. तसेच दीपिकाला धडक दिल्यानंतर त्यापुढे जात असलेल्या दोन दुचाकी चालकांच्या लक्षात आल्यानं त्यांनी त्यांच्या दुचाकी बाजूला घेतल्यानं ते दोघे थोडक्यात बचावले. तसेच वडापाव हॉटेलमध्ये काम करत असताना अचानक हॉटेलच्या दिशेनं भरधाव चारचाकी येत असल्याचं कामगारास दिसल्यानं त्यांनी आतील भागात पळ काढला आणि क्षणात तो उभा असलेल्या ठिकाणी चारचाकी येऊन धडकली. त्याच्या लक्षात आले नसते तर कदाचित दुर्घटना घडली असती. त्याचप्रमाणे वडापावच्या स्टॉलजवळ भरलेले गॅस सिलेंडर होते. चारचाकीच्या धडकेने सिलेंडरचा स्फोट झाला असता तर अनर्थ घडला असता. सुदैवानं तसं झालं नाही. घडलेल्या घटनेनं परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. चारचाकी चालक रवींद्र ठोके यांना सौम्य हृदयविकाराचा झटका आल्याचं परिसरातील नागरिकांकडून सांगण्यात आलं. कदाचित त्यामुळे त्यांचं चारचाकीवरील नियंत्रण सुटून अपघात घडला असावा, अशी चर्चा परिसरात सुरू होती.
मेरा नाम आकाश सोनी है. मैं यहाँ पे काम करता हूँ साई श्रद्धा पे. और जैसे गाड़ी यहाँ से आई, मैंने देखा तो एकदम से आ गया गाड़ी, भाग से यहाँ पे मारा, इधर मारा और थोड़ा सा मेरे को यहाँ पे मतलब उसने छोया, पर लगा नहीं चोट. ठोके मैं अंदर इसको पकड़ के मैं अंदर ले गया. तो एकदम से आया हम लोग बाहर तो गाड़ी यहाँ पे था.
कुछ ड्रिंक वगैरह किया था?
ड्रिंक भी वगैरह मैंने इतना ध्यान नहीं दिया, पर लेडीज था एक और एक बुड्ढा था.
तिकडून आले, लहान पोरीला उडवलं. त्याच्या पुढे दोन टू व्हीलरवाले पण होते, ते पण होते, ते वाचले. तिथून त्यांना आदळून ते इकडून त्या ॲक्सिमवाल्याच्या दुकानाच्या भिंत तोडून ते डायरेक्ट इथं मध्ये घुसले. तर इथून जस्ट आता माझे पोरं इथं काम वगैरे जे काय असेल ते करत होते. त्याच्यातला फक्त एक जस्ट मध्ये गेला आणि तेवढं ती गाडी आहे. आता त्याला काय झालं असतं तर?
घडलेल्या घटनेत सायकल, हॉटेल आणि सोसायटीच्या संरक्षण भिंतीचं मोठं नुकसान झालंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.